नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज शनिवार दिनांक 24 मे 2025 वार शनिवार. आज आपण गंगाखेड बैल बाजारात आले होते मित्रांनो. मोठ्या प्रमाणात बाजार तसं काही भरलेला नाही, पाऊस चालू बघू शकता अजून पाठीमागे माझ्या. सध्या पाऊस चालू, त्याच्यानं बाजार थोडा कमी भरलेला आहे मित्रांनो, थोड्या कमी प्रमाणात जोडायला. तर आज बाजारभाव काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. हे चारी विकले का?
हो, चार विकले.
बरं. हे सगळे जुळक होते का चारी?
हो, जुळक होते.
हे केवढं दिले लाल?
हे 1.40.
आणि ते पलीकडे?
1.25.
1.25ला दिले का? कुठे गेले?
खाली.
खाडीला गेले का? तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव नात्रा.
नात्रा, पात्री पैसे.
पात्री.
दर बाजार येतो का?
हो.
नाव काय तुमचं?
इरफान सय्यद.
बरं, नंबर काय?
8329457797.
दर बाजार येतो ना?
हो.
कधी बैल मिळते ना आपल्या पैसे?
आज हे उद्या झालं.
बरं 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 ठीक. राम राम. काय नाही बरं, काय दाती? आलाय का? एकटाच आहे काय? काय म्हणाले याची?
70.
70 सांगायले का? कामाला बरं आहे?
कामाला चांगला आहे.
किती आणलेत आज?
चार आणले.
चार आहे का? काळे आपलेच आहेत?
हो.
याची काय म्हणाले?
याची 1.50.
1.50. आणि हे एक सिंगल आहे का?
विकला.
हे एकला का?
हो.
बरं. हे दिला का मग?
गेला गेला गेला.
खाडीवाल्याला दिला का? हे चार होते का आपले?
हे चार.
हे बघा मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये आहेत. कुठले सोयरे हे? शिरकळस.
शेख राजूर, शेख राजूर.
शेख राजूरचे. काय दाती?
4-6.
4-6. पलीकडला चार आहे का? अलीकडला सहा. काय म्हणाले वयचे?
याची 1.60.
1.60. कामाला बरे आहेत ना?
हो, कामाला नंबर एक.
ते काळा बी आपलाच आहे का? याची काय म्हणाली?
याची 40.
40. चार का दोन दाते?
चार आहे.
चार आहे का? हे तांबडा?
ते तांबडा इकडे.
इकडे केवढ्याला झाले?
ते 37.
37 लाख. दाती काय होता?
बदले चार आहे.
दाजी, नाव काय आपलं?
चंद्रकांत नागनाथ खेडकर.
बरं, नंबर काय तुमचा?
9503.
9503.
28.
28.
84.
84.
65.
65. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते.
ठीक. तर बघा मित्रांनो, लाल पाण्यामध्ये बोर येते दाजीचे.
तुमच्यासाठी कटोडा आहे.
जमत आली तर बघा.
तुमच्यासाठी दाम असलं तर द्या, नाही सोमवारी द्या.
पैशाला काय नाही.
नाही, तुम्हाला मी म्हणलं ना, तुम्हाला मारीत नाही काय नाही. हो का, मी हे बोलत काय विकणार नाही.
62. आदत आहे?
आदत नाही.
काम आलं की मला धरले का चांगली?
कामाला लावलं.
बरं, काय मारत नाही का?
नाही, नाही, मारत.
गाव आपलं मग?
खातगाव.
खातगावचे आहेत का? नाव काय आपलं?
विश्वनाथ बाबूराव खोडे.
नंबर तुमचा?
7756.
7756.
05.
05.
5203.
5203.
तुमचं गाव कोणतं?
ते बैल पेनूरची का? किती दाताला? दाताला जुळले? काय म्हणाले याची?
21.
21ला दिले का? कुठे दिले? हळी व्यापाऱ्याने घेतले का? याचे काय म्हणाले हो मामा?
हा?
काय सांगेल या जोडीचे?
जोडीचे?
हा.
1.5.
1.5. दाताला कशी येते?
दोन दोन.
दोन दोन आहे दोन्ही पण. कामाला ही मला धरलेली काय मारत गिरत नाहीत ना काही?
हो. नाही.
कोणत्या गावचे आहेत?
निळा.
वंदन पासला निळा का?
नाही नाही, कानड.
पूर्ण पैसे का? नाव काय मामा आपलं?
सुदाम सूर्यवंशी.
बरं, मोबाईल नंबर काय?
9049.
9049.
5872.
5872.
18.
18. ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
पिंपळगाव. वाणी पिंपळगाव. काय दाती?
चार चार.
चार चार. काय म्हणाले याची?
त्याचे 1.15.
1.15. कामाला यायला सांगितले ना?
कामाला होता लावून घ्या.
बरं, मारणार गिरणार काही नाही?
अजिबात काही नाही.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
आपलं नाव काय मग?
रंगनाथ व्यंकटराव सोनटक्के.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
7743965759.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा?
व्यवहारात कमी जास्त होते ना?
थोडंफार होईल कमी जास्त.
शिरपूर चाळीचे. तुमच्या इथे कुठले आहेत बाई?
शिरपूर साळा.
दाताला काय आहेत?
हे दोन आहे, चार आहे.
दोन दात, चार दात. काय म्हणाले बाई?
फोटो काढायचे उठ. हा, असं उभा राहायचा.
1.31.
31 सांगायले का? कामाला की मला चालते ना चांगले?
कामाला बैठे.
गोयट्या कामाला आणले. वडावर मुरी.
हो,
या इकडे, इकडे. शिरपूर साळ्याचे का?
हा.
नाव काय बाई तुम्ही?
राम चौरे.
राम चौरे का? मोबाईल नंबर काय?
7498.
7498565781. तुम्ही कुठले का?
सायळा.
कोणत्या? शिरपूर चाळ्याचे आहेत का तुम्ही? बरं. कळगाव मागाव. बरं, काय दाती भाऊ हे?
चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात. काय म्हणाले याचे?
1.55.
1.55. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं बरं. कामाला की मला चांगले चालते ना? आपलं नाव काय बाबा?
धोंडीराम बापूराव सूर्यवंशी.
धोंडीराम बापूराव सूर्यवंशी. मोबाईल नंबर पाटे का हो? सांगा की.
9763.
9763.
57.
57.
15.
15.
47.
47. ठीक. दाताला काय ते?
एक आजच आहे, एक दोन दात.
आदत दोन दात. कामाला चांगलीच ना चालायला ना?
काय?
मारत गिरत नाही ना काही? घरचे का आपली?
घरचे.
बरं बरं. किमतीला काय म्हणाले याची?
1.5 लाख.
1.5 लाख सांगेल. तर बघा मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये गोरे इथं 1.5 लाख रुपये सांगेल. इथं गाव कोणतं आहे आपलं?
अकोले.
अकोलीचे का? काय मारायला गिरत नाही ना काही?
काहीच नाही.
काही नाही. आपलं नाव काय?
भरत.
भरत पोले. मोबाईल नंबर आपला?
8888174029.
व्यवहारात होते ना कमी जास्त? ठीक.
कुठले तो आहे? दुधाटे जवळगावचे का? तिन्ही तुमचे ते? याचे काय सांगाल एकट्याची?
65.
65,000 सांगेल का? जुटला का दाताला?
हो.
बरं, याची काय सांगेल?
31.
31. दाती जुळलेली देवी?
हो, आली आता दोन्ही.
आले का? दुधाटे जवळगावचे का? नाव काय तुमचं?
हो ना, फोन हरिभाऊ उगले.
Mobile number?
9011237005.
बरं, दरबार राहतो का?
हो हो.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? हो. काय म्हणाले याची?
65.
65. दाती?
जाती 6.
6. कामाला चांगला का?
हो.
उभा राहून चालते ना? नाव काय बाय?
ऋषिकेश गोविंद स्वामी.
मोबाईल नंबर तुमचा?
8530921877.
व्यवहारात होते ना कमी जास्त? हे ते नाहीत का तुमचे?
जोडी हिंगोलीकडची.
हिंगोलीकडली का? काय म्हणाले याची?
21.
21. शेतकरी का आपण? कामाला यायला चांगलीत ना?
हो.
नाव काय हो आपलं?
हा?
नाव नाव
नाव केशव.
हो, घेऊच ना.
केशव हरे.
बरं, नंबर पाठ आहे का मोबाईल नंबर?
हो.
सांगा की.
7620969349.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
चार चार.
चार चार. काय म्हणाले याची?
याचे 90.
90,000. कामाला चांगले झोपून घ्यायचे.
कशाला बी. हो.
काय मारा गिरणार?
नाही, नाही,
फायनल काय होण्याची द्यायची घ्यायची काय?
80ला द्यायचे.
80ला द्यायची. आपलं गाव कोणतं ते?
मुजना.
उजण्याचे का? नंबर काय आपला?
9284 06 35 16.
हा. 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 व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो.
1.25. दाती कामाला झुपलेले आहेत ना? काय सांगायचे? 1.40, 1.25. कामाला की मला झुपले. गाव कोणतं? उजना का? मोबाईल नंबर काय? 9823069291. काय दाती?
ते चौसा.
बसलेलं चौसन हे उभं काय?
हे बी चौसा.
चौसच आहे. काय म्हणाले बाबा याची?
1.5 लाख.
1.5 लाख. हा, बघा, 1.5 लाख सांगायचे मित्रांनो. पुढे चार चार दाती तर ती वटण्याचे 1.5 लाख रुपये सांगायचे का? नाव काय बाबा आपलं?
आपलं नाव काय?
हा.
भगवान तुम्हाला राठोड.
बर बर बर. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बर बर. नंबर पाठव का सॉरी?
नाही लोणी.
नाही का? लोणी. काय तो दाताला?
दुसरं चौसष्ट.
दोन दात, चार दात. कामाला चांगले चालते?
हो.
मारत हो बोयट बोयट मारत गिरत नाहीत ना काही?
एक पुसकून करते.
जरा पुसकून करते समजा. नवीन माणसा समजा करते.
नवीन माणसाला.
पुसकून करते. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं. नाव काय बाबा आपलं?
अंगद शिंदे.
अंगद शिंदे. नंबर पाठ आहे का?
लोणी हो.
सांगा की.
9922635144.
बरं बरं, ठीक. पडेगावचे का? काय तो दाताला?
सहा आहेत का? काय म्हणाले याची?
1.5 लाख.
1.5 लाख सांगते. कामाला चांगले चालतात ना?
हा, चांगलं.
मारत गिरत नाही ना काही?
नाही, अजिबात नाही.
नाव काय हो तुमचं?
बळीराम.
बळीराम. बरं. मोबाईल नंबर तुमचा?
8329.
8329.
141662, 141662.
141662. इसाचीत का? काय दाती?
दाती.
हा?
2-4.
2-4. काय सांगेल वैची? हा, 185, 45, 85. लय किंमत सांगायली हो.
पहिले कशी गोरे दिसतात की बाजार गोऱ्याला जोडी.
बरं. काय मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही, काही.
काय बरं फिक्स काय होते व्यवहारात याची किंमत?
फिक्स.
हम्म?
1.5 लाख रुपये बस.
1.5 लाख रुपये. नाव काय आपलं?
नाव उद्धव दत्तराव झारे.
Mobile number?
74 74 20 9 77 3 4 लास्टला 6.
हा. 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 हे कोणाचं आहे?
हे आपलं.
याची काय म्हणाली हो?
त्याचे 65.
65. दाती काय?
नाती नेमका आला.
नेमका आला. कामाला पक्का आहे ना?
पक्का पक्का, उभा टाकून आणून घ्या.
काय गोरे?
नांदगाव.
नांदगाव रोंजा.
गवंजा.
गवंजा.
हा.
दाती काय तू?
हा?
दाताला?
चार दात, सहा दात.
4 तास 6 दात. काय सांगेल याची?
1.15 सांगितले.
1.15. कामाला की मला चांगली आहेत.
पक्की कामाला.
शेतकरी गावन?
शेतकरी.
नाव काय तुमचं?
भागवत राजाराम जवंजाळ.
मोबाईल नंबर काय?
Mobile number?
हा.
नंबर नाही भैया.
पाठ नाही का? राहू दे. काय आहे दाताला हो?
दाते आले आता.
दाती आले का? काय दाम काय म्हणाले याची?
1.80.
1.80. कामाला की मला कशी आहे ना?
कसे बी हाना.
पूर्ण खात्री?
हा.
नाव काय सर?
मगर उत्तमराव पोले.
Mobile number?
9767601313.
ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त? 1.25 सांगले. जुटलेले ना?
नाही, चार सहा सहा.
सहा सहा. कुठले तो? पिंगळीचे का? कामाला चांगले का?
चांगले.
बरं. शेतकरी का आपण?
शेतकरी.
का मारत गिरत नाहीत ना? बरं. नाव काय आहे तुमचं?
पप्पू जयदास परब.
मोबाईल नंबर तुमचा?
74990062.
ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त? ठीक.
होईल.
ठीक आहे.